हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय.
हो, जय शिवराय सर, जय शिवराय. साहेब, कापूस आणि सोयाबीन अनुदान संदर्भात आपण जे अपडेट मागील व्हिडिओमध्ये दिलं होतं, तर त्याच्यामध्ये आपण पण सांगितलं होतं की 16 किंवा 17-18 पासून वाटपास सुरुवात होईल, परंतु अद्याप साहेब ते अनुदान वाटप सुरू नाही होऊ लागलं, कारण की त्याचा निधी तर राज्य शासनाच्या तसेच वित्त विभागाच्या माध्यमातून जाहीर झाला, परंतु वाटप का होऊ नाही लागले या संदर्भातील थोडक्यात एक आढावा सांगा, जेणेकरून बरेच शेतकरी सध्याच्या स्थितीला परेशान आहे, त्यांना वाटू लागलं भेटते की नाही.
हा, तर याच्यामध्ये कसं आहे की अनुदान येण्यास विलंब का झाला हा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे की संमती पत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र शेतकऱ्यांकडून काही दिलेले नाही, त्यामुळे संपूर्ण डेटा जे आहे ते कृषी सहाय्यकाकडे गेलेलं नाही.
हो.
आणि काही शेतकरी असे आहेत की राज्यामध्ये एकूण 16 लाख शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत आणि सामायिक खातेदार शेतकरी असल्यामुळे शासनानं सांगितलेलं आहे की बा जेवढे तुमच्या एका सातबाऱ्यावरती सामायिक खातेदार शेतकरी, उदाहरणार्थ आपण 4 धरूयात, एका सातबाऱ्यावरती एका सामायिक खातेदार शेतकरी 4 धरूया, तर 4 पैकी कोणाही एकाला ना हरकत प्रमाणपत्र आणि संमतीपत्र द्यायला सांगितलं होतं शासनानं.
हो हो. हो ना.
पण काय केलेलं की बा त्या अनुदान येण्याकरिता काय केलं की चारही लोकांनी कृषी सहाय्यकाकडे ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. मग आता गोंधळ असा उडालेला आहे की शासनाला कळत नाही की बा कोणाच्या शासनाला संभ्रम निर्माण झाला, बा चारहीपैकी आता कोणा एकाच्याच खात्यावर पैसे टाकायचे, चारही लोकांच्या तर टाकू शकत नाही.
हो.
त्यामुळं मग ती प्रक्रिया बंद केली आणि त्याच्यामध्ये एक स्टॅम्प पेपर द्यायचा आहे
हो हो.
एक, आणि त्यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र आणि त्याला सोबत संमतीपत्र आणि त्या शेतकऱ्याचं आधार कार्ड एकाचं, आणि सगळ्यांना त्याच्यावर संमती द्यायची होती. काय करतो की बा संमती, मग अगोदरची ती सिस्टम ते थोडंसं प्रॉब्लेम आले, त्यामुळे ते पैसे आले नाही. आणि भरपूर जे वैयक्तिक खातेदार शेतकरी आहेत त्या वैयक्तिक खातेदार शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी तर ते संमतीपत्र दिलेलं नाही कृषी सहाय्यकाकडे, आणि हा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम. आणि दुसरा प्रॉब्लेम होता की गेल्या वर्षी आता अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र ठरवले आहेत, त्याच्यामध्ये जर पाहिलं तर गेल्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी पात्र केले आहेत, बरोबर.
हो. हो, बरोबर बरोबर, ती अट काय साहेब, बरोबर.
मग जर आता गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली त्यांच्या सातबाऱ्यावरती पीक पेराची नोंद झाली, पण काही शेतकरी असे की त्यांनी ई पीक पाहणी तर केली परंतु त्यांच्या सातबाऱ्यावरती पीक पेराची नोंदच झाली नाही.
हो. हा, ते पण.
मग महसूल विभागाच्या माध्यमातून काय केलं बा, ती यादी आपल्या कृषी सहाय्यकाकडे दिले आणि कृषी सहाय्यकाने आपल्या तावडीवरती ग्रामपंचायतला लावली.
हो.
मग त्या पहिल्या यादीमध्ये जेवढे शेतकऱ्यांची नाव आली त्यांनी संमतीपत्र ना हरकत प्रमाणपत्र देऊन टाकले.
बरोबर.
आणि मग काही शेतकऱ्याला असा संभ्रम निर्माण झाला की आम्ही गेल्या वर्षी पीक पाहणी केली होती, मग आमचं नावच आलं नाही, असं का झालं? मग त्याच्यामध्ये असं आढळून आलं की बा पीक पाहणी करून काही पोर्टलच्या चुकीमुळे दुरुस्त प्रॉब्लेममुळं ते झालं नाही. मग त्याच्यामुळे दुसरी दुरुस्ती यादी आली. मग दुसऱ्या दुरुस्ती यादीमधून का त्याच्यातले काही शेतकरी राहिलेत बा की ते डेटाच शासनाकडे पोहोचला नाही, तर मग डीबीटीनं पैसे येण्याकरिता जर डेटा पाहिजे त्यांचा, कारण की त्याचा वापर करण्या संमतीपत्र डीबीटीचा शेतकऱ्याचा आधार संबंधी डेटा वापर करण्याबाबत संमतीपत्र देणं महत्त्वाचं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी दिलं नाही वेळेवर.
हो. हो. हो.
मग आता तेच काम सुरू आहे आणि 20 सप्टेंबर पासून हे अनुदान यायला सुरुवात होईल अशी एक म्हणजे 70 ते 80% एक शक्यता आहे. आणि आता हा झाला एक अनुदान का उशिरा आलं, उशिरा म्हणजे येण्याचं कारण म्हणजे काय येत नाही याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पुढचा मुद्दा महत्त्वाचा, आता पैसे कसे येणार, कोणते पात्र होणार शेतकरी, हा तर मोठा संभ्रम आहे शेतकऱ्यांचा, बरोबर.
हो. हो.
तर एक सरकारने पहिला GR निर्गमित केला कापूस आणि सोयाबीनच्या अनुदान संदर्भात. त्याच्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये, जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे एका पिकासाठी 10,000 रुपये, किमान 1,000, जास्तीत जास्त 10,000, किमान 20 गुंठे, जास्तीत जास्त 2 हेक्टर.
हो. हो.
आता एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला असा संभ्रम निर्माण झाला की मला दोनच हेक्टरचे पैसे भेटणार, 10,000 भेटणार, परंतु तसं नाही.
हो.
शासनाच्या GR मध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की एखाद्या शेतकऱ्याचा 2-2 हेक्टर कापूस सोयाबीन असेल तर त्याला 2 हेक्टरचे सोयाबीनचे पैसे, 2 हेक्टरचे कापसाचे पैसे, म्हणजे त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये येणार. आणि एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर कापूस 1 हेक्टर सोयाबीन असेल तर 3 हेक्टरचे 15,000 येणार. एखाद्या शेतकऱ्याचं 20-20 गुंठे असेल तर त्याला एका एकरचे 4,000 येणार, सॉरी त्याला एका एकरचे जवळपास 2,000 रुपये येणार आणि 20 गुंठे असेल तर 1,000 रुपये येणार, अशा पद्धतीनं आहे. आणि एक 14 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार म्हणजे GR नुसार त्यानुसार एक हे अनुदान वाटप करण्याकरिता सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया हे अकाउंट शासनाने ओपन केलेले आहे अनुदान वाटपासाठी.
हो.
त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीनसाठी 2,600 कोटी रुपये, कापसासाठी 1,500 कोटी रुपये असे मिळून 4,192 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत.
हो.
आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा असं शासनाचं ठरलं होतं की बा 60% अनुदान वितरित करायचं.
हो.
त्याच्यामध्ये 60% अनुदानासाठी जवळपास 2,584 कोटी काहीतरी वितरित केले पहिल्या टप्प्यात.
हो. हो, बरोबर साहेब, बरोबर केली.
हां, तर आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये असं ठरलं शासनाने की बा शेतकऱ्यांना 100% अनुदान देऊन टाकायचं.
हो. हो. हॅलो.
मग त्यामध्ये हां
साहेब, तुम्हाला असं वाटत नाही की समज की हे शासन म्हणजे काही कारणं लावूनच हे अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना देण्यापासून टाळू लागले किंवा त्याची तारखा तर पुढे वाढ करू लागले किंवा त्यांच्याकडे तो निधी सध्या उपलब्ध नाही, कारण की जसं की त्यांनी लाडक्या बहिणीचे वाटले, त्याचबरोबर आता नमो शेतकरीचे वाटले. तर कालच जे की वित्तमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका बैठकीत सांगितलं की कर्जमाफी संदर्भात त्यांनी एक भाष्य केलं की आता सध्या तरी कर्जमाफी करता आम्ही तत्पर आहे, परंतु आता सध्या तरी राज्य शासनाच्या तिजोरीत म्हणजे कर्जमाफीसाठी शिल्लक रक्कमच नाही. तर याचा अर्थ समजून घेऊन असं वाटतं की बुवा समजा याच्याकरताच हे पुढं ढकलू लागले कापूस आणि सोयाबीन अनुदानात जी पण रक्कम आहे तो अद्याप निधी त्यांच्याकडे उपलब्ध नाही. तर याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं समज?
आता निधीबद्दल तर तेवढं आपल्याला माहीत नसतं, परंतु एवढं नक्की की शासनाने शेतकऱ्यांचा खेळ मांडलाय की वेळेवर पैसे देत नाही आणि चालढकल करते, शेतकऱ्यांना कागदपत्रामध्ये अडकून टाकण्याचा प्रयत्न शासन करते.
हो. हो ना, कारण की बरेच शेतकरी याच्याकरता इथले परेशान झाले साहेब गाव खेड्यातील की समज बुवा बरं भरपूर त्यांनी कागदपत्र केले, ज्यांची पीक पाणी झाले नव्हते त्यांनी पीक पेरा नोंद करण्यासाठी तलाठी, कृषी सहाय्यक यांचे हातपाय पडले, बरेच कामं त्यांनी केले, परंतु हे शासन जे की शेतकऱ्यांना बनवू लागले सर्व सर्व.
हा, हे तर आहे, पण हे बी तेवढंच नक्की कन्फर्म आहे की बा शेतकऱ्याचा आधार संबंधी डेटा म्हणजे कोणाचाच आधार संबंधी डेटा वापरता येत नाही आणि त्यामुळे संमतीपत्र घेणं महत्त्वाचं आहे.
हो ना.
पण संमतीपत्र द्यायला काय, संमतीपत्र द्यायला एक दिवसात खूप झालं किंवा संमतीपत्र अपलोड करायला पण एक दिवस खूप झाले.
हो.
त्यामुळे हे काम जलद गतीनं, जसं की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख कोणालाच माहीत नव्हती, लगेच वितरित केले.
हो ना.
मग हे याला काय प्रॉब्लेम आहे सरकार?
तेच ना, कारण की जसं की कृषी मंत्री dhnanjaymunde यांनी जे की सुरुवातीला सांगितलं होतं की एका बैठकीत की अनुदान हे वाटप आता आम्ही गणपतीच्या शुभमुहूर्त म्हणजे गणपती आगमना शुभमुहूर्त ते 11 सप्टेंबरपासूनच सुरुवात करणार आहे. त्याच्यानंतर सांगितलं की 14, 15, 16 सप्टेंबर तो GR पण आला, त्यांनी GR आला, त्याच्या माध्यमातून काही न्यूज, सोशल मीडिया, आर्टिकल याच्या माध्यमातून व्हायरल होऊ लागले. आता परत 20 सप्टेंबर सांगू लागले.
हो, आता तर आपण तर एवढंच करू शकतो की बा शासनाच्या माध्यमातून जी डेट आली ती आपण सांगू शकतो, कारण की आपल्याला त्याच्या पुढचं तर माहीत नसतं ना.
हो ना, तेच म्हणजे. कारण की शेतकरी कमेंट करतात तर त्यांना सांगू शकतो आपण पण, कारण की जे शासनाकडून वरून येते आमचं एक.